टोपी विक्रेता आणि माकडं यांची गोष्ट तुम्हाला माहिती आहे. आज त्याच्या पुढची गोष्ट आपण समजून घेऊ. पहिली गोष्ट काय आहे, तर एक टोपी विक्रेता वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन टोप्या विक्री करत असतो. त्याच्या हातात एक बॅग असते, त्या बॅगेत त्या सगळ्या टोप्या ठेवलेल्या असतात. एके दिवशी तो दुसऱ्या गावी जात असताना वाटेत जंगल लागतं, ज्या जंगलाच्या वाटेने तो जात असतो. थकवा आला म्हणून तो एका झाडाखाली विश्रांतीसाठी बसतो, बॅग बाजूला ठेवून. बसल्या बसल्या त्याला झोप लागते. त्या झाडावर माकडं असतात. ती माकडं ती बॅग पाहतात, बॅग येऊन उघडतात, त्याच्यातल्या टोप्या पळवून नेतात, वरती झाडावर घेऊन जातात. आणि मग थोड्या वेळाने त्या विक्रेत्याला जाग येते, बघतो तर बॅग उघडी आहे, बॅगेत टोप्या नाही आहेत. आणि वरती पाहतो तर सगळ्या माकडांच्या हातात किंवा डोक्यावर त्या टोप्या आहेत. हा वैतागतो, माकडांना शिवीगाळ करतो, टोप्या मागतो, त्यांना दगड मारायला लागतो. हे सगळं तो जे जे करत असेल त्याचं अनुकरण माकडंही करतात. हा दगडं मारतो तर माकडं त्या झाडावरची फळं घेऊन याला मारतात, थैथयाट करतात. शेवटी हा वैतागतो आणि आपल्या डोक्यावरची टोपी वैतागून जमिनीवर आपटतो. माकडंही त्याच कृतीचं अनुकरण करतात, आपल्या डोक्यावरच्या हातातल्या टोप्या ह्या खाली फेकून देतात. तो टोपीवाला पटकन त्या टोप्या गोळा करतो, बॅगेत भरतो आणि तिथून निघून जातो. पुढे अनेक वर्षांनी त्याचा मुलगा त्याच व्यवसायात असतो आणि त्याच जंगलाच्या वाटेने एकदा त्या पुढील गावाकडे जात असताना काय योगायोग पहा, तो त्याच झाडाखाली आराम करण्यासाठी बसतो आणि त्याला डुलकी लागते. बाजूला बॅग आहे, त्या बॅगेत टोप्या. झाडावर माकडं असतात, ती माकडं उतरतात, ती बॅग उघडून त्या टोप्या पळवतात आणि वरती झाडावर निघून जातात. थोड्या वेळाने याला जाग येते, पाहतो तर बॅग उघडी आहे, टोप्या नाही आहेत जाग्यावर. मग याला ती गोष्ट आठवते, त्याच्या वडिलांनी त्याला सांगितलेली होती की बाबा रे, असा प्रकार माझ्या बाबतीत घडला होता, तुझ्याही बाबतीत कधी घडला तर माकडं हे अनुकरणप्रिय आहेत, तू त्यांना शिवीगाळ करण्यात किंवा दगडं मारण्यात किंवा इतर कोणत्याही प्रकारची कृती करण्यात वेळ घालवू नकोस. तू तुझ्या डोक्यावरची टोपी जमिनीवर आपट, तुझ्या सगळ्या माकडांच्या टोप्या जमिनीवर येतील आणि मग तू त्या भरून घेऊन निघून जायचं.
हे त्याला आठवतं. मग तो त्या माकडांकडे पाहून छदमीपणे हसतो आणि काही न बोलता डोक्यावरची टोपी घेऊन तो खाली जमिनीवर आपटतो. आता त्याला अपेक्षित असतं की माकडं टोप्या टाकतील, पण काय आश्चर्य, माकडं टोप्या टाकत नाहीत. हा म्हणतो, अरे असं काय? तो माकडांकडे बघून हातवारे करून बोलतो, अरे टोप्या, मी खाली जमिनीवर टोपी टाकली, आता तुम्ही टोपी टाकायला पाहिजे ना, माझ्या वडिलांनी मला हेच सांगितलं आहे की टोप्या टाकतात. तेव्हा त्या माकडांमधला एक हुशार माकड त्याला म्हणतो, अरे बाबा, वडील काय केवळ तुला एकट्यालाच होते, आम्हालाही आमचे वडील होते, त्यांनी आम्हालाही हीच कहाणी आमच्या लहानपणी सांगितली आहे की बाबा रे असं कधी घडलं आणि तो टोपीवाला त्याने जमिनीवर टोपी आपटली तर आम्ही जो गाढवपणा केला तो तुम्ही करू नका, तुम्ही टोप्या टाकायच्या नाहीत. त्यामुळे वडील फक्त तुला एकट्यालाच होते असं नाही, वडील आम्हालाही होते. सार काय या गोष्टीचा की आपण एखाद्याला जर फसवायचं ठरवलं तर त्याला एखाद वेळेस, दोन वेळेस फसवू शकतो, वारंवार नाही. त्यामुळे कोणालाही मूर्ख समजण्याचा गाढवपणा करू नये, बरोबर ना? पा thank you.